नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मुक्ता, सागर, सई तिघेही आता शाळेत पोचलेले असतात. तर शाळेत खूप अशी तयारी मस्त केलेली असते. तेव्हा मुक्ता म्हणते, वाव किती छान सजवलं, किती मस्त कार्यक्रम आहे ना सई बाळा. तेवढ्यात मॅडम येतात आणि म्हणतात, मिस्टर अँड मिसेस सागर कोळी या या. तेव्हा मुक्ता म्हणते, हे सगळं काय आहे? तेव्हा मॅडम बोलतात, आजकाल ना आईवडिलांना मुलांबरोबर टाईम घालवायला मिळत नाही, खूप बिझी असतात ना, म्हणून शाळेने हे प्लॅन केलं आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, व्हेरी नाईस, किती छान आहे, किती थॉट आहे ना खरंच. तेवढ्यात लगेच मॅडम बोलतात, यामुळे ना आई वडील सगळे एकत्र येतात. तेवढ्यात लगेच सागर म्हणतो, हे सगळं ठीक आहे पण लवकर आटपेल ना हे सगळं? तेव्हा मॅडम बोलतात, हो हो या तुम्ही इकडे या. तेवढ्यात लगेच मुक्ता आता सईला बोलते, जा तुझ्या फ्रेंडला जाऊन भेट. ती सागरला म्हणते, हे काय आहे, घर आहे का तुमचं असं उद्धटपणे बोलायला? सईच्या टीचर आहेत त्या, जरा नीट बोला, रिस्पेक्ट ठेवा. तेव्हा सागर म्हणतो, ते मला नाही जमत, मला ऑफिसचं काम आहे, रिस्पेक्ट निभावायचं मला जमणार नाही, ते तुम्ही करा. त्यानंतर इथे आता सावनी आणि हर्षवर्धनमध्ये जोरदार भांडण झुपलेलं असतं. तर सावनी बॅग घेऊन घर सोडून निघालेली असते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, सावनी कुठे निघाले तू, काय करतेस? तेव्हा सावनी म्हणते, तुमच्या ना दोघांच्या एकमेकांच्या खुन्नसबाई ना या सावनीला खेळणं बनवून टाकले, पण सावनी खेळणं नाही आहे तोडमोड करायला सांगून ठेवते. जर इगो पुढे आला ना तर तुम्हाला दोघांनाही रस्त्यावर आणून ठेवून सांगून ठेवते. तर लगेच हर्षवर्धन म्हणतो, थांब सावनी, मला माहीत आहे सागरच्या आईने तुला खूप काही बोलले, त्यामुळे तुला लागलंय ते म्हणाला ना हो. तेव्हा सावनी म्हणते, तुला ना काही कळतच नाही हर्षवर्धन, मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे, मी तुझ्याकडे सगळं सोडून आले ना, मग का सारखं सारखं सागर सागर करतोय आणि का मोठमोठे प्लॅन करतो आणि नंतर तोंड घशी पडल्यानंतर मला पुढे करतो प्यादं म्हणून. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी प्यादं नाही आहे, मी राणी आहे, राणी. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, हो तूच राणी आहे. तेव्हा सावनी म्हणते, मग कर ना, मी म्हणेल ते कर ना, का का असं वागतोय तू? म्हटला सईला घेऊन ये, मी सईला घेऊन आले, आले की नाही? मुळे मला त्या मुक्ताचं खूप काही लेक्चर ऐकावं लागलं, पण शेवटी काय झालं, सई गेली ना त्यांच्याकडे. मला त्या मुलगांमध्ये अडकायचं नाही आहे, पण तुला ना ते कळतच नाही आहे, त्यामुळे ना इथून पुढे पचन असे प्लॅन करत जा. तू नसताना तो बेवडा सागर इथे आला, मला काय काय बोलून गेला आणि आज त्याची आई आपल्या तोंडावर थुंकून काय काय बोलली ते, आणि तू फक्त बघत बसला. तेव्हा हर्षवर्धन लगेच सावनीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, हे बघ सावनी, ही लढाई आपलीच आहे आणि आपल्याला ती लढायची, त्या सागर कोळीला हरवायचे. त्यानंतर इथे आता सगळे शाळेत जमा झालेले असतात. तेव्हा मॅडम बोलतात, मुलांकडे बघून कळेलच आता तुम्हाला मुलांच्या ॲक्टिव्हिटी काय असतात ते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, म्हणजे इथे ॲक्टिव्हिटी बघण्यासाठी बोलवले, मला वाटलं होतं कंप्लेंट सांगणार आहे. तेव्हा लगेच शेजारच्या मुलीचे बाबा बोलतात, अहो.
आजचा पूर्ण दिवस इथे खूप मस्त मजा येणार आहे बरं का. तेव्हा मुक्ता लगेच हळू सागरला बोलते, इतके दिवस वाईटच वागलायत ना सईबरोबर, मग आजचा दिवस वेळ घालवा जरा बरा तिच्याबरोबर. तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही सोबत असताना वेळ बरा जाईल का? तेव्हा लगेच सई बोलते, पप्पा आज खूप मजा येणार आहे बरं का. तेव्हा सागर म्हणतो, हो आज मजाच येणार आहे, आपण तिघे एकत्र आहोत ना, त्यामुळे खूप छान खूप छान. इथे आता सावनी निघालेली असते. तेव्हा हर्षवर्धन म्हणत असतो, एक चान्स दे सावनी प्लीज, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा सावनी म्हणते, अरे तू विश्वास टिकवायचा असेल ना तर माझ्या आदित्यला माझ्यापासून दूर जाऊ देऊ नको. माझा आदित्य जर माझ्यापासून दूर गेला ना तर जग जाळून टाके ना, मी सांगून ठेवते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, हे बघ सागर कोळीला मी जिंकू देणार नाही, आदित्यला मी कुठेही जाऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव सावनी. असे आता तो सावनीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर इथे मॅडम म्हणतात, पहिली ॲक्टिव्हिटी ना खूप सिंपल आहे, साधी. एकमेकांनी आईवडिलांपैकी कोणीही इथे यायचं आणि आपल्या मुलांबद्दल माहिती सांगायची आहे. तेव्हा आता एक एक करून सर्वजण समोर येत असतात. त्यानंतर आता लगेच मॅडम बोलतात, कोळी फॅमिली तुमच्यापैकी कोण येणार आहे? तेव्हा लगेच सागर बोलतो, तुम्ही जा, मला नाही जमत असं गप्पा बोलायचं. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, असं काय करताय, सई तुमच्याकडे किती आशेने बघते, जा ना. तेव्हा सागर म्हणतो, तुम्हाला जमत नसले तर नाही म्हणून सांगा. तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो मीच येते, असे म्हणून आता ती जाते. तेव्हा सागर म्हणतो, लेक्चर गोखले आणि बोलायला जमणार नाही, चान्स कसा सोडतील त्या. तेव्हा आता मुक्ता समोर बोलायला येते आणि म्हणते, माझी सई माझी सई खरंच खूप गोड आहे, पण त्यापेक्षाही गोड सईचे बाबा आहेत. आता मात्र सागरला हे ऐकून तर ठसकाच लागतो. तर आता सागरबद्दल सगळं काही सो-, खोटं सांगते की सागर सईची खूप काळजी घेतो, तिचे सगळे काही लाड पुरवतो, सईचे केस विंचरतात, केस धुतात, तिच्यासाठी नवीन नवीन खरेदी करतात. आता मात्र सागरला लगेच सईबद्दल मुक्ताने काही प्रश्न विचारलेले असतात पूर्वी, ते सर्व क्षण आठवतात. तेव्हा मात्र सागरला काहीही सांगता येत नसतं, पण इथे सगळं मुक्ता उलट सांगत असते. खरं तर मुक्ता म्हणते, सई सागरचीच मुलगी, पण त्यांनी माझ्याशी लग्न केलं आणि सईला माझं करून टाकलं. आज सईमुळे आम्ही एकत्र आहोत आणि त्यामुळेच आमच्या घरात खरंच आनंदच आनंद आहे. मी सईला जन्म नाही देऊ शकले, पण तसं पाहिलं तर मी तिची सावत्राईच आहे. पण सावत्राई नेहमी मुलांना त्रास देते. पण खरं सांगू का, माझी सई जेव्हा पा-, माझ्यापासून दूर जाईल ना तेव्हा मला खूप त्रास होतो. सागर, तुम्ही आज सईच्या आयुष्यात मला येऊ दिलं, खरंच thank you तुमचे, असे आता मुक्ता सागरचे आभार मानू लागते. तेव्हा लगेच ती म्हणते, सई तुम्ही माझ्याशी शेअर केली ना, खरंच मनापासून thank you. तेव्हा आता ती लगेच सई माऊला म्हणते, सई बाळा आज तुझ्यामुळे मला आई पण मिळालंय, माझ्या सई माऊलाही thank you, असे म्हणून आता लगेच सई धावतच जाऊन मुक्ताला मिठी मारते. सई लगेच मुक्ताईला बोलते, मुक्ताई किती छान बोललीस ग तू. तेव्हा आता सई लगेच मुक्ताला ओढत सागरजवळ घेऊन येते आणि दोघांचाही हात एकमेकांच्या हातात देते आणि म्हणते, खरंच लव you Muktai आणि पापा. आता दोघेही लगेच लव you to Sai असे म्हणतात. तेव्हा लगेच आता सईला खूपच आनंद झालेला असतो. त्यानंतर इथे हर्षवर्धन सावनीसाठी चहा घेऊन येतो. तर सावनी हसत असते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, काय झालंय हसायला? तेव्हा सावनी बोलते, मी एक व्हिडिओ बघितला, पण आपण जर त्याचा विचार दुसऱ्या पद्धतीने केला तर कसं वाटेल, किती छान वाटतंय ना. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, म्हणजे काय नेमकं काय म्हणायचंय तुला? तेव्हा सावनी म्हणते, हे बघ ना, सागर दारू पिऊन घरी आला होता, त्याने खूप काही धिंगाणा केला, मला खूप भीती वाटली, तो आदित्यला माझ्यापासून हिसकावून तर घेणार नाही, पण त्यात जर त्याचाच जर दुसऱ्या पद्धतीने विचार केला तर मला असं वाटते त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणून त्याने हे सगळे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट वगैरे आपल्या तोंडावर मारले. त्याला सई ही आपली मुलगी असल्याचा आनंद झालाच, पण याचा जास्त आनंद झालेला दिसतोय. मी त्याच्याबरोबर तोपर्यंत तरी प्रामाणिक होते. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, कमाल कॉन्फिडन्स आहे हा तुला, पण आता त्याचं लग्न झालंय, काय करणार ना? तेव्हा लगेच सावनी म्हणते, नाही, सागर माझ्याशिवाय दुसरं कुणावरही प्रेम करू शकत नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो ना, मग आपण याचाच फायदा घेऊया आता. तर इथे सई, मुक्ता आणि सागर दोघांनाही एकमेकांना I love you म्हणायला लावते. त्या मुक्ता बोलते, सई, मुक्ताई आणि सई एकच आहे ना, मग आत्ताच तुझे बाबा बोलले ना तुला, मग कशाला, चल बरं आता दुसरी ॲक्टिव्हिटी सुरू होणार आहे. तेव्हा मॅडम बोलतात, आता ना दुसऱ्या ॲक्टिव्हिटीला सुरुवात होणार आहे. तेव्हा लगेच सागर मुक्ताला म्हणतो, काय मस्त बोलला ना तुम्ही, मला वाटलं होतं तुम्ही फक्त डेंटिस्ट आहात, पण स्टोरी पण बनवता येते तुम्हाला, एवढं सगळं रंगून सांगण्याची काय गरज होती? आणि हे बघा, जाण्यासाठी तुमची गरज लागणार नाही सांगून ठेवतो. तेव्हा आता मुक्ता बोलते, मला डेंटिस्ट शिक्षणाने केले, पण स्टोरी बनवायला ना तुमच्या या वागण्याने शिकवले. काय करणार होते मी, काय सांगणार होते सगळ्यांसमोर की आपण एकमेकांबरोबर एक शब्दही नीट बोलत नाही हे? अहो इकडे बघा जरा, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. लहान मुले ही अशी ॲक्टिव्हिटी लगेच मनाला लावून घेतात. तेव्हा सागर बोलतो, टाइमपास झालाय नुसता, दुसरं काय चाललंय? तेव्हा मुक्ता बोलते, पण मला आवडतो हा टाइमपास. सई किती खुश आहे ते बघा, टीचर काय म्हणतील आपण जर इथे थांबलो नाही तर. तेव्हा सागर म्हणतो, मी शाळेत टॉपर होतो, पण बापू आणि आईने कशी कधीही अशी ॲक्टिव्हिटी दाखवली नाही. त्या मुक्ता बोलते, तुमच्याकडे जे होतं ना ते सईकडे नाही, तिच्या जन्मापासून आहे का तिच्याकडे आई बाबा जे तुमच्याकडे होते लहानपणापासून? आता मात्र सागर काहीही बोलत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये मॅडम म्हणत असतात, चला आता दुसऱ्या ॲक्टिव्हिटीला सुरुवात झालेली आहे, कोण कोण खेळणार आहे चला बरं. मुक्ता लगेच सागरचा हात धरून जबरदस्तीने वर करते. तेव्हा मॅडम बोलतात, अरे वा सईचे आई बाबा, चला पटकन. मग आता मॅडम लगेच काय करायचे ते समजून सांगतात. दोघांनी एकमेकांचा एक हात हातात घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने मुलांना शाळेसाठी तयार करायचे. तर इथे सागर आणि मुक्ता दोघेही प्रेमाने सईला तयार करत असतात. तर इथे सावनीने नवीन प्लॅन तयार केलेला असतो. ती आता सईचा हक्क दाखवत सागरच्या घरात घुसलेली असते आणि विचारत असते, सई कुठे?
तर इंदिरा बोलते, ती शाळेत गेली. तेव्हा लगेच सावनी बोलते, कुणाबरोबर गेली? ते इंदिरा बोलते, तिचे आई वडील म्हणून माझी सून आणि सागऱ्या गेलेत, तू चालती हो या घरातून, निघ. आता सावनी बोलते, नाही मी सईची आहे, मला तिला भेटण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. आता मात्र इंदिरा सावनीला धक्के मारून घरातून बाहेर काढते. त्यामुळे मित्रांनो, पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.